खासदार संजय राऊत यांनी नागा साधूबद्दल केलेल्या वक्तव्याचा नगर शहरात शिवसेनेच्या वतीने निषेध नोंदवून राऊत यांच्या प्रतिमेस जोडे मारो आंदोलन करण्यात आले. दिल्ली गेट वेस्ट समोर झालेल्या या आंदोलनात शिवसैनिकांनी संताप व्यक्त करून हिंदू धर्मियांच्या भावना दुखावून साधू संतांचा अपमान करणाऱ्या राऊत यांच्यावर कारवाईची मागणी केली आहे. शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी नुकतेच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर निशाणा साधताना कुंभमेळ्यातील नागा साधूबद्दल बेताल वक्तव्य केल्याचा ठपका ठेवत शिवसेनेच्या शिंदे गटाच्या वतीने आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात शहर प्रमुख सचिन जाधव, माजी महापौर शिलाताई शिंदे, माजी नगरसेवक पैलवान सुभाष लोंढे, अश्विनी जाधव, शोभना चव्हाण, तृप्ती साळवे, सलोनी शिंदे, युवा सेनेचे पैलवान महेश लोंढे, अमोल हुंबे, दिगंबर गेंट्याल, सुनील लाल बोंद्रे, रवी लाल बोंद्रे, अभिषेक भोसले, रोहित पाथरकर, सचिन राऊत, नागेश शिंदे आदींसह शिवसैनिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
संजय राऊत हा एकदम थर्ड क्लास माणूस आहे. हा कोणत्याही स्तराला जाऊ शकतो. हिंदू धर्मियांच्या भावना त्यांनी दुखवल्या. नागा साधू हे अस्वस्थ साधू आहेत आणि शिंदे साहेबांनी त्यांच्या शेजारी जाऊन बसावं असं घाणेरडं वक्तव्य ज्या माणूस करू शकतो तो हिंदू धर्मियांचं काय करणार? आपण पाहतोय की या संजय राऊत मुळेच की पूर्ण ठाकरे सेना उबाठा पूर्ण लयास गेलेली आहे. आणि या संजय राऊतच्या ज्या हिंदू धर्मियांच्या साधू संतांचा अपमान केला, या संजय राऊतला जर कुणी Maharashtra तला कोणी लहान मुलापासून तर वयस्कर माणसापर्यंत कुणी महिलांपासून कुणी याला जर काळं फासलं तर त्या ठिकाणी माझ्यातर्फे एक लाख रुपयाचं बक्षीस मी या ठिकाणी जाहीर करतो. आणि नगर शहर काय कुठेही हा कोणत्याही कार्यक्रमात दिसला तर याला काळा फासल्याशिवाय शिवसैनिक शांत बसणार नाही, मी या ठिकाणी आज तुम्हाला सांगतो.